नमस्कार मी हर्षा लाड हा मी पैस मला हात ना लावायचा मी उडी मारणार लगे मी उडी मारणार अशी बात नाही उडी मारू मी मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष माझ नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसांनी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अव उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाही आहेत त्याचा रेट ह्या उमेश वागचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये बँड्रा मध्ये म्हाडाच्या इथे एजंट पाळलेला आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीए ची पैसे द्यायचे एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतला कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायकापर्यंत घे उमेश वाघ काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडार उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्या सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही थांब थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्ट कर... सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला माझा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही माझे पुरावे माझे पुरावे